नमस्कार, बालमी बालजग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत ते पाहूया. बघा, प्रत्येकाचं लहानपण वेगवेगळं असतं किंवा प्रत्येकजण प्रत्येक अनुभवातून वेगळ्या अनुभवातून गेलेला असतो. मग पालकत्व अनुभव पालकत्वाचा अनुभव कसा आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा पालकत्वाचा अनुभव या विषयावर मी थोडं बोलणार आहे. पालकत्व हा आयुष्यातला एक अनोखा प्रवास आहे. बाळाच्या जन्माबरोबर आईबाबांचाही नवा जन्म होतो. पहिलं हसू, पहिलं पहिली पावलं, पहिलं ते अडखळत बोलणं, आई, बाबा, मामा, किती छान असतं ना. हे क्षण पालकांसाठी सोन्यासारखे असतात. जरी रात्री जागरण करावं तरी त्या स्त्रीला त्याचं काहीच वाटत नाही, कारण ती त्या बाळाच्या स्मित हास्यावर सगळं काही विसरून जाते. तिला आलेला थकवा, तिचं झालेलं जागरण, तिची होणारी धावपळ, त्या बाळाच्या निरागस स्मितामुळे सगळा त्रास ती विसरते. आपली मुलं वाढतात तसं आपलीही स्वप्न वाढतात. नक्कीच या प्रवासामध्ये आव्हानं खूप आहेत. आव्हानं नाही असं नाही आहे, या प्रवासाही खूप आव्हानं आहेत. मुलांचे नखरे, त्यांचे हट्ट कसे पुरवायचे, त्यांना योग्य वेळी काय मार्गदर्शन करायचं किंवा कोणत्या गोष्टीसाठी त्यांचा हट्ट पुरवायचा, कोणत्या गोष्टी अयोग्य आहेत ते त्यांना समजावून सांगणं, हे खूप आव्हानं आहेत. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतील. नक्की तुम्ही कमेंट करून सांगा तुमचा आणि तुमच्या मुलाचा किती संवाद आहे, ते तुमच्यासोबत त्यांचं बॉन्डिंग कसं आहे ते नक्की मला सांगा. माझा मुलगा अजून लहान आहे, आत्ता तीन वर्षाचा आहे तो, त्या पण आत्ताच वय त्याच्या त्याला घडवण्यासाठी मी काही प्रयत्न करायला पाहिजे किंवा तुम्ही त्या मुलाला घडवताना कसं घडवताय, तर त्यासाठी पालकत्वाचा अनुभव म्हणून या विषयावर मी बोलते आहे. पालकत्व आपल्याला काय शिकवतं, तर पालकत्व आपल्याला संयम शिकवतो, प्रेम कसं द्यायचं, कसं प्रेम कसं द्यायचं हे शिकवतं आणि सर्वात मह महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या डोळ्यातून जग पाहायला शिकवतं. मुलांमुळे आपण पुन्हा लहान होतो, त्यांच्या खेळात, त्यांच्या हसण्यात आणि त्यांच्या स्वप्नांमध्ये रंगून जातो. नक्कीच या प्रवासात आव्हानंही खूप असतात, खाण्याचे नखरे, वेगवेगळे हट्ट, पण त्याचवेळी त्यांचं निरागस बोलणं, मस्ती हे पाहून पालकांच्या मनाला शांत करतात. हे निरागस हास्य यावर मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला आहे, नक्की तुम्ही बघा. एक लहान मुलाचं हसू किती महत्त्वाचं असतं किंवा त्याची त्याच्या हसण्याच्या कारणाने आपण सगळं आपलं दुःख विसरून जातो.
पालकत्व म्हणजे फक्त जबाबदारी नाही, तर तो एक सुंदर प्रवास आहे. मुलांसोबत वेळ घालवा, त्यांचे त्यांच्यासोबतचा आनंद कॅप्चर करून ठेवा, त्यांच्यासोबत ते क्षण सेव्ह करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना समजून घ्या, कारण शेवटी हाच प्रवास आपल्याला खरं आयुष्य शिकवतो आहे. नक्की कमेंट करून सांगा तुम्ही तुमच्या मुलांसोबत कसा वेळ घालवता किंवा पुढील व्हिडिओ.